नमस्कार युट्यूब फॅमिली, रिअल इस्टेटमध्ये मोठ्या डीलची चर्चा. १,००० कोटींमध्ये महाराज विकणार बंगला, कोण आहे खरेदीदार? तर ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. देशाच्या राजधानीत रिअल इस्टेट क्षेत्रातील आतापर्यंतचा सर्वात मोठा आणि ऐतिहासिक व्यवहार समोर आला आहे. दिल्लीतील अतिशय सुरक्षित आणि प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या ल्युटियन्स बंगला झोन मधील टिहरी गढवालचे महाराज मनुजेंद्र शाह यांचा 3.2 एकरचा अलिशान बंगला तब्बल १,००० कोटी रुपयांना विकला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. हा बंगला भगवानदास रोडवरील 5 क्रमांकाच्या प्लॉटवर स्थित आहे. या व्यवहाराने दिल्लीच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये मोठी खळबळ उडवली आहे. विशेष म्हणजे हा बंगला खरेदी करणारा उद्योजक देशातील प्रतिष्ठित अन्न आणि पेय उद्योगाशी संबंधित असल्याचे सांगितले जात आहे. नेहरूंच्या बंगल्यानंतर हा दुसरा मोठा व्यवहार असेल. याचं गूढ खरेदीदाराने काही काळापूर्वी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे पहिले अधिकृत निवासस्थान असलेला बंगला 17 मोतीलाल नेहरू मार्ग सुमारे 1100 कोटी रुपयांना खरेदी करण्याचा करार केला होता. आता टिहरीच्या महाराजांचा बंगलाही याच व्यक्तीने घेतल्यास एकाच उद्योजकाचा या भागातील एकूण व्यवहार 2100 कोटींच्या घरात जाईल. ब्रिटिश आर्किटेक्ट एडविन ल्युटियन्स यांनी डिझाईन केलेला हा 28 चौरस किलोमीटरचा परिसर देशातील सर्वात शक्तिशाली लोकांचे निवासस्थान मानला जातो. येथे सुमारे 3000 बंगले आहेत, परंतु त्यापैकी केवळ 600 खाजगी मालकीचे आहेत. यामुळे येथील जमिनीच्या किमती आकाशाला भिडलेल्या असतात.